हे हे आहे काश्मीरी सुंदरी. काश्मीरी सुंदरी आत्ता तुम्हाला ह्याला लगेच माल चालू झाला. आता जर लावली तर तुम्हाला जानेवारी महिन्यात मी माल काढून देणार तुम्हाला, गॅरंटी माझी. त्याच्यानंतर ही बॉल सुंदरी. बॉल सुंदरी कोण रेड ॲपल म्हणाल, कोणी आणखी चार नाव आहेत ह्याला. त्याच्यामुळं काय होतं, शेतकरी फसला जातो. तर ती फसवणूक काय होऊ नये म्हणून त्याला ओरिजिनल नाव बॉल सुंदरी किंवा ॲपल सुंदरी म्हणलं तरी चालेल. त्याच्यानंतर मिस इंडिया. मिस इंडिया ही बी जे आत्ता लावलं तरी जानेवारी महिन्यात माल त्याला मिळणार. ह्याच्यानंतर तैवान पिंक. ही तैवान पिंक ही रोपटं लावल्यापासून शेतकऱ्याला पाच महिन्यात बाग धरून दहाव्या महिन्यात पैसे करून देतो. नारळ. हा ग्रीन डॉर्फ आहे. ग्रीन डॉर्फमध्ये दोन प्रकार आहेत, एक नारळ पाणी आणि विथ. तर हा टू इन वन आहे. टू इन वन म्हणजे कसं की नारळ पाणी जर तुम्ही विकला नारळ तर ठीक, नाही विकला बाबा तर शेतकऱ्याला वाटलं बाबा आता जाऊ द्या ख खोबरं तयार करायचं, तर खोबरं बी तयार होतं आणि तीन ते साडेतीन वर्षात मालच मिळणार त्या शेतकऱ्याला. ही गॅरंटी प्रत्येक गोष्टीची. ओके.